नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात Marathi GK answer and question. आजचा आपला जो टॉपिक आहे महाराष्ट्रातील जनरल नॉलेजच्या बेसिकवरती आहेत. यामध्ये संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न वन लायनर असणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षांचे जे परीक्षा होतात त्यामध्ये वारंवार विचारले जाणारे हे प्रश्न आहेत, जसे की तलाठी भरती, पोलीस भरती आणि इतरही सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जात असतात. कारण त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या टॉपिकवरचे प्रश्न असणार आहेत. आणि आता पोलीस भरतीच्या ज्या जागा निघाल्या आहेत 15,631, त्यामध्येही आणि त्यामध्येच नव्हे तर सगळ्या परीक्षामध्ये मी जसं सांगितलं तलाठी भरतीचे पण सुद्धा 1700 जे ते 2400 जागा निघणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल तर तुम्हाला या व्हिडिओची PDF मिळेल. भरपूर सारे प्रश्न या व्हिडिओमध्ये वन लायनर प्रश्न आहेत, ते तुम्हाला भेटतील. तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल तर त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आपल्याला तुम्हाला दिसत आहे त्यावरती संपर्क साधायचा आहे. ही PDF खूपच कमी दरात उपलब्ध तुम्हाला करून दिल्या जाईल. चला तर सुरुवात करूया. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे हे प्रश्न आहेत. वन लाईनर प्रश्न मी घेतलेले आहेत. अशी बेसिक माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाहीत. चला तर सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर म्हणजे कळसुबाईचे शिखर आहेत, जे 1646 मीटर आहेत आणि हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोला या तालुक्यामध्ये आहेत. पुढचं आहे महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. लक्षात असू द्या, भारतामध्ये जो काही समुद्रकिनारा आहे त्यापैकी महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. आणि लक्षात असू द्या, हे प्रश्न वारंवार तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा. पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे व महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर आहेत. लक्षात असू द्या, बेसिक बेसिक टॉपिक आहे, पॉईंट आहेत, पण हेच परीक्षेला विचारले जातात आणि तेच आपल्याला येत नाहीत. यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या ही 36 आहे. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्राने भारताचा 9.7% भाग हा व्यापलेला आहे. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्राच्या वायव्य भागात गुजरात राज्य व दादर नगर हवेलीची सीमारेषा आहेत. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्रास लागून मध्य प्रदेश राज्याची सीमा सर्वात लांब आहेत.
महाराष्ट्रात कोकण प्रदेश उत्तरेकडे डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे तेरेखोल खाडीपर्यंत आहे. विदर्भातील तलाव मालगुजारी नावाने ओळखले जाते. हा जो महाराष्ट्रात कोकण प्रदेश उत्तरेकडे डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे तेरेखोल खाडीपर्यंत आहेत आणि विदर्भातील तलाव मालगुजारी नावाने ओळखले जातात. पुढचा टॉपिक आहे विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात मोठ्या संख्येने तलाव आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये विदर्भ हा जो भाग आहे या विदर्भामध्ये गोंदिया हा जिल्हा आहे, तिथे सर्वात जास्त संख्येने तलाव आपल्याला पाहायला मिळत असतात. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मासेमारी रत्नागिरी या जिल्ह्यात चालते. लक्षात असू द्या, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मासेमारी कुठे होते तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये होत असते. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा गोंदिया आहे तर शहर हे ठाणे आहेत. गोंदिया जिल्हा आणि शहर हे ठाणे आहेत महाराष्ट्रातील तलावांच्या जिल्ह्यांसाठी. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्राचे पठार हे बेसॉल्ट या खडकापासून बनलेले आहेत. महाराष्ट्रातील पश्चिम घाटाला सह्याद्री म्हणून ओळखतात. महाराष्ट्रातील मुंबई जिल्हा आकाराने लहान पण लोकसंख्येने मोठा आहे. लक्षात असू द्या, महाराष्ट्रामध्ये जो प्रसिद्ध मुंबई जिल्हा आहे हा आकाराने सर्वात लहान आहे संपूर्ण जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील, पण लोकसंख्येने सर्वात मोठा आहे हेही लक्षात असू द्या. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण हे अधिक आहेत. सगळ्यात चर्चेचा पॉईंट आहे. हा प्रश्न 100% परीक्षेला विचारला जातो. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक असते. म्हणजे महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण हे अधिक असते असा प्रश्न प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो आणि त्याचं उत्तर जर म्हटलं तर रत्नागिरी हा जिल्हा आहे हे लक्षात असायला पाहिजे. पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्रात गडचिरोली या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता ही सर्वात कमी आहेत. जे पण परीक्षेला प्रश्न विचारले जाते तेच टॉपिक आणि तेच पॉईंट इथं मी घेऊन आलेले आहेत. पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्रातील 100% साक्षर जिल्हा हा सिंधुदुर्ग पन्हाळा या तालुक्यामध्ये आहेत. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला प्रथम जिल्हा कोणता आहे तर वर्धा हा जिल्हा महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला प्रथम जिल्हा आहे. पुढचा पॉईंट आहे महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर जिल्हा नगर येथे आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिला जो सहकारी साखर कारखाना चालू झाला होता हा नगर या जिल्ह्यामधील प्रवरानगर या ठिकाणी आहेत.
पुढचा टॉपिक आहे, भारतातील सर्वात जास्त कापड गिरण्या ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. लक्षात असू द्या, भारतामध्ये जेवढे पण कापड उद्योग चालतात त्यातील सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कापड गिरण्या ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढचा पॉईंट आहे, भारतात सर्वात जास्त विद्युत निर्मिती महाराष्ट्रात होते. म्हणजे जे भारतामध्ये जी वीज निर्मिती होते त्यापैकी सर्वात जास्त वीज निर्मिती ही कुठे होते तर महाराष्ट्र या राज्यात होत असते, लक्षात असायला पाहिजे. महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना नाशिक येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त अवर्षणग्रस्त जिल्हा हा अहमदनगर आहे. लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील सर्वात जास्त अवर्षणग्रस्त जिल्हा हा अहमदनगर आहेत. पुढचा टॉपिक आहे, भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा रायगड या जिल्ह्यामध्ये आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस आंबोली सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पडत असतो. पुढचा टॉपिक आहे, पंढरपूर शहर भीमा नदीकाठी आहेत. महाराष्ट्राची काशी असे या पंढरपूर या शहराला म्हटले जाते. गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. प्रवरा या नदीच्या खोऱ्यात ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. पुढचा टॉपिक आहे, गरम पाण्याचे झरे ठाणे जिल्ह्यात वज्रेश्वरी येथे आहेत. जगप्रसिद्ध लोणार सरोवर बुलढाणा या जिल्ह्यात आहेत. औरंगाबाद, ज्यालाच आपण आता छत्रपती संभाजीनगर या नावाने ओळखत असतो, या शहराला 52 दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहर बटाट्याच्या व्यापाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील जायकवाडी प्रकल्पाला नाथसागर असेही म्हटले जाते. कोयना प्रकल्पावर वीज निर्मिती केली जाते म्हणून महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. कोयना धरणाच्या जलाशयाला शिवाजी सागर असेही म्हटले जाते. विदर्भातील नंदनवन असे चिखलदरा थंड हवेचे ठिकाणाला म्हणतात. विदर्भातील कॅलिफोर्नियाचा असे वरुड व चांदूर बाजार तालुक्याला म्हणतात, कारण तेथे जास्तीत जास्त संत्रा पिकवला जातो. महाराष्ट्रातील कापूस पिकासाठी प्रसिद्ध बाजारपेठ ही अमरावती येथे आहेत. विदर्भातील प्रसिद्ध आनंदसागर शेगाव येथे आहेत. संत गजानन महाराजांची समाधी शेगाव जिल्हा बुलढाणा येथे आहेत. संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती येथे आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी मोझरी जिल्हा अमरावती येथे आहेत. संत गाडगेबाबांची समाधी अमरावती येथे आहेत. ब्रह्मदेशाचा थिबा राज्याचा राजवाडा रत्नागिरी येथे आहेत.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथे आहेत. महाराष्ट्र राज्यात तोफखाना प्रशिक्षण शाळा देवळाली जिल्हा नाशिक येथे आहेत. पुणे ही पेशव्यांची राजधानी आहे. कोल्हापूर येथे देशातील गुळांची बाजारपेठ आहे. क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म शिरढोण जिल्हा रायगड येथे झाला आहे. मुंबई शहराला भारताचे पॅरिस असे म्हणतात. यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळास प्रीतिसंगम असे म्हटले जाते. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहेत. नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला येथे आहेत. महात्मा गांधीजींचा सेवाग्राम आश्रम व विनोबा भावेंचा पवनार आश्रम वर्धा या जिल्ह्यात आहेत. शिखांची दक्षिण काशी म्हणून नांदेड शहर प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात नाशिक येथे कुंभमेळा भरतो. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी येथे आहेत. ज्ञानेश्वरांनी नेवासा या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली. तारापूर हे भारतातील पहिले अणुशक्ती केंद्र आहेत. भारतातील पहिला पेट्रोरसायन प्रकल्प तुर्भे या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा हा ठाणे आहे. रायगड जिल्हा कातकरी ठाणे जिल्ह्यात, वारली यवतमाळ जिल्ह्यात, कोलाम या आदिवासी जमाती प्रामुख्याने आढळत असतात. मित्रांनो, हा जो टॉपिक आहे खूप महत्त्वाचा होता. महाराष्ट्राच्या जनरल बेसिक नॉलेजवरती हा होता आणि याच्यापैकी 50% प्रश्न हे प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला जर या टॉपिकची, या व्हिडिओच्या दिलेल्या टॉपिकवरती PDF पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअपवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती नंबर आहे, तो व्हॉट्सअपवरती संपर्क साधावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.